डम्पिंग हटाव, डम्पिंग हटाव, कांजूर डम्पिंग हद्दपार झालंच पाहिजे.
KanjurmargDumpingGround बंद करण्याचा उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन प्रशासन करत नसल्यामुळे आज विक्रोळीकरांनी VikhroliStation बाहेर एक दिवसीय लक्षणीय उपोषण करत स्वाक्षरी मोहीम सुरू केली. जर DumpingGround बंद झाले नाही तर एक मोठं आंदोलन काही दिवसात करणार असल्याची माहिती विक्रोळीकरांनी दिली आहे.
सर्वप्रथम एक विक्रोळीचा नागरिक म्हणून मी आज उच्च न्यायालयाने जी ऑर्डर दिलेली आहे डम्पिंगच्या विरोधात, त्याचं इम्प्लिमेंटेशन व्हावं. महानगरपालिका आयुक्त यांनी या ऑर्डरचं इम्प्लिमेंटेशन करावं आणि ज्या विक्रोळीकरांना या पंधरा सोळा वर्षाच्या त्रासातून जी रोगराई आहे त्याचा त्याचा हा नागरिक सामना करत आहे त्याच्यातून मुक्तता करण्यात यावी असं आवाहन करण्यासाठी आणि त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी एक दिवसीय साखळी उपोषण आणखी स्वाक्षरी मोहीमसाठी विक्रोळीकर म्हणून सर्वपक्षीय समस्त विक्रोळीकर आज या ठिकाणी सकाळी नऊ वाजल्यापासून आतापर्यंत आंदोलन चालू आहे. महानगरपालिका एकदम निडर झालेली आहे. तिकडे नागरिकांचा यांना काही पडलेलं नाही आहे. यापुढे मी उलट जाऊन असं म्हणेन की काही नागरिकांचा काही न विचार करता महानगरपालिका काल सुप्रीम कोर्टामध्ये या याचिकेविरुद्ध अपील केलेलं आहे. यांना विक्रोळीकरांचं आणि टॅक्स पेयरचं, इकडे सर्व टॅक्स पेयर आहेत, कांजूर भांडूप मुलुंडपर्यंत हा सगळा दुर्गंधी पसरत आहे, रोगराईने लोक त्रस्त आहेत आणि याच्यातून शासनाचं आणखी महानगरपालिकेचं लक्ष वेधण्यासाठी आज हे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण या ठिकाणी चालू आहे. हे बघा, प्रामुख्याने मुंबईमध्ये चार डम्पिंग आहे, त्यापैकी गोराई हे डम्पिंग पूर्णपणे बंद आहे आणि ईशान्य मुंबईमध्ये मुंबईचा पूर्ण कचरा हा तीन DumpingGround ईशान्य मुंबईत गेली पंचवीस तीस वर्ष कार्यरत आहेत. इकडच्या लोकांना जगण्याचा अधिकार नाही आहे का? हे शासनाला कधी जाग येईल? आणि ह्या ही जाग आणण्यासाठीच दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंधरा रोजी सुद्धा अशाच प्रकारचं या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यावेळी डम्पिंग ग्राउंडवर सुद्धा समस्त विक्रोळीकरांनी मोर्चा नेला होता. त्याप्रमाणे संविधानाने जी जी आयुधं आम्हाला दिलेली आहेत ती ती आयुधं वापरून वेळोवेळी वापरून आम्ही या ठिकाणी आंदोलनाच्या मार्फत आणखीन संविधानाच्या दिलेल्या अधिकारामार्फत आम्ही शासनाचं नेहमीच लक्ष वेधून घेत आहोत. परंतु शासनाने नेहमीच आम्हाला इथे दुर्लक्ष केलेलं आहे आणि इकडच्या लोकांवर अन्याय केलेला आहे.